ही गोष्ट आहे द्वापार युगातील. मुचकुंद नावाचा एक पराक्रमी राजा होता. त्याने देवी देवतांना युद्धामध्ये मदत करून त्यांना विजयीही केलं होतं. त्यावेळी राजाने देवी देवतांकडे एक वर मागितला. त्याला एका निवांत ठिकाणी झोप मिळावी आणि जो कोणी उठवण्याचा प्रयत्न करेल, जो कोणी समोर असेल तो दृष्टीनेच भस्म होऊन जाईल. तो एका गुहेमध्ये निवांत झोपी गेला. बराच काळ उलटून गेला. श्रीकृष्णाच्या मागे राक्षस युद्धासाठी मागे लागला. या राक्षसाचा वध हा कोणत्याही शस्त्र किंवा अस्त्राने होणार नव्हता. श्रीकृष्णाने खूप मोठी येथे युक्ती केली. राजाच्या गुहेमध्ये जाऊन श्रीकृष्ण लपले. त्याच्या मागोमाग राक्षसही येऊ लागला. त्यावेळी श्रीकृष्णाने आपल्या अंगावरील असलेला शेला राजाच्या अंगावर टाकून दिला. त्या काळोखामध्ये श्रीकृष्णाचा शेला पाहून त्या राक्षसाने त्या राजावर वार केला. त्यामुळे राजा येथे उठला. हाताक्षणी कापरासारखा तो राक्षस विरघळून भस्म झाला. अंधारामध्ये लपलेले श्रीकृष्ण त्याला दिसले. राजाला श्रीकृष्णाचा हा विलोभनीय रूप पाहिल्यानंतर तो म्हणाला की मला असाच चेहरा दृष्टीसमोर हवाय. श्रीकृष्णाने तू पुढील जन्मी bhakt pundlik म्हणून नावारूपाने येशील असं वरदानही दिलं.